नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज बनवले आहे मी साबुदाणा वडे. बटाटा घालून बनवलेले क्रिस्पी आणि सॉफ्ट असे स्पेशल श्रावण साबुदाणा वडे. चला, खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. एक बटाटा उकडून घेतलेला आहे, 5-6 हिरवी मिरची, एक टिफिनचा डब्बा साबुदाणा भिजून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे. हा साबुदाणा 2 तास आधीच भिजत टाकलेला होता. छान असा भिजलेला आहे, मस्त फुललेला आहे. बटाटा पण आता उकडून झालेला आहे. आता हा थंड करून घेते आणि पूर्ण सोलून किसणीने बारीक करून घेणार आहे बटाटा पण. आता छान असं आपण प्रत्येक उपवासाला तर साबुदाणा खिचडीच बनवत असतो, मग ते खाऊन कंटाळा येतं, त्यामुळे आता थोडंसं काहीतरी स्पेशल वेगळं. आता बघा, हे हिरवी मिरची आणि शेंगदाणे असे थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत आणि हा बटाटा पण किसणीने बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे शाबू, शेंगदाणा आणि हिरवी मिरची टाकून मिक्स करून घेणार आहे पूर्ण. छान होतात कधीतरी असं हे खायला छान लागतात दह्यासोबत. हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हे ताटामध्ये काढून घेते आणि छान असं तेल लावून मळून घेणार आहे. मळते वेळेस हाताला चिकटणार नाही म्हणून थोडंसं तेल लावायचं आणि छान आपण भाकरीच्या पिठाला कसं मळतो तसं मळून उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे आपले वडे करते वेळेस तुटणार नाही. छान असे एकजीव होऊन वडा छान बनतो. ते सारखं सारखं साबुदाणा खिचडी कंटाळा येतो, खाऊ वाटत नाही. तर मी कधी उपवास असला की साबुदाणा खीर किंवा शिजून पण साबुदाणा असा छान लागतो, कधी तिखट खिचडी किंवा कधीतरी असे वडे. वडे जास्त करत नाही, तेलकट कधीतरी बनवले तर एखाद्या वेळेस बनवत असते. थोडं जास्त छान मळून घ्यायचं पीठ, म्हणजे वडे आपले तेलात टाकल्यावर तुटणार नाहीत असे. हा साबुदाणा तुम्ही रात्री पण भिजत घालू शकता आणि सकाळी करू शकता, किंवा 2-3 तास भिजत टाकला की छान भिजतो. पाण्यामध्ये ठेवायचा 1 तास आणि नंतर पाणी काढून ठेवायचं आणि परत 1 तास ठेवला की छान फुलतो साबुदाणा.
बाहेरचे गाड्यावर जर खायला गेलं तर आपण 30-40 रुपयाचे दोनच वडे असतात, ते पण कसे. त्यामुळं आपलं घरच्या घरी कमी साहित्यात आणि छान पण होतात. घरचं खाल्लेलं, घरच्या ह्याची वेगळीच चव असते बाहेरच्यापेक्षा. त्यामुळे तुम्ही पण अशी रेसिपी पाहून घरीच बनवा. छान मळून झालेलं आहे. हाताला तेल लावून घेतले. आता छान वडे करून घेणार आहे. छान एकसारखे गोळे घेऊन, जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, एकसारखे सगळे बनवून घेणार आहे. मी छोटे छोटेच बनवणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. आजची रेसिपी उपवासाची साबुदाणा वडे, बटाटा साबुदाणा वडे. एरवी जर बनवायचे असले तुम्ही त्याच्यामध्ये जिरे टाकू शकता, कोथिंबीर पण टाकू शकता, म्हणजे बिना उपवासाचे. ज्यांना उपवासाला नाही एरवी जर ही रेसिपी केली ना तर खायला हे टाकू शकता, आणि उपवासाला म्हणल्यावर चालत नाही जिरे आणि कोथिंबीर. चला तर मग सगळे बनवून झालेले आहे. हे पहा किती मस्त बनवले आहे. एक वाटी साबुदाणा भिजत घातला होता मी, तर बघा किती झाले ते. तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता कडक तेल तापलेलं आहे. आता त्यात जेवढे बसतील तेवढे टाकून मस्त तळून घेणार आहे. क्रिस्पी, वरून क्रिस्पी आणि मध्ये असे सॉफ्ट आपले वडे. चला माझी रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवीन जे जे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि लाईक करायला, सबस्क्राईब करायला नक्की करा, विसरू नका. व्हिडिओ बघतात आणि लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत.
चला, छान असे तळलेले आहेत. आता डबल परतून घेते. दोन्ही पण साईडने छान हे करायचे. पहिल्यांदा कडक तेल तापू द्यायचं. 1 मिनिट झाले की बारीक गॅसवर मंद आचेवर थोडेसे हे करायचे, म्हणजे आतून क्रिस्पी होतात आणि सॉफ्ट पण होतात. बघा, छान तळलेले आहेत असे वडे आपले. दह्यासोबत किंवा खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी ह्याच्यासोबत खाऊ शकता तुम्ही. लाल लाल सोनेरी कलरपर्यंत तळलेले आहेत. चला तर मग व्हिडिओ इथंच संपते. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपी.